आपल्याकडून उत्तर अपेक्षित आहे. आपण कन्या हायस्कूलला नानासाहेब विष्णू हरी पाटील कन्या स्कूलला किती वेळा व्हिजिट केली आपल्या कारकिर्दीत?
मला संख्या नाही सांगता येणार भाऊ, परंतु आहे.
आता माझी तुम्हा सर्व सदस्यांना विनंती आहे की ही सभा आटोपल्यानंतर कन्या शाळेच्या ग्राउंडवर तुम्ही सर्वांनी चलावं. हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे. नगरपालिकेची शाळा सुरक्षित आहे का? तिथल्या ग्राउंडची परिस्थिती बघितली का? तिथे एक ग्राउंड तयार करण्यात आलेला आहे.
तो प्रश्न माहिती आहे भाऊ मला. ते मी डी पी ओ साहेबांसोबत बोललेलो आहे आणि संभाजी.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी लागली. तिथल्या शाळेच्या स्टाफला आणि संरक्षण मागवावं लागलं. ही आमच्या शाळेची आज परिस्थिती आहे. कुठल्या विकासाचा वा विरोधाचा विषय नाही, माझ्या वार्डातला नाही की माझ्या वार्डासाठी भांडतो आहे. त्या शाळेमध्ये जाणारी जी मुलं आहेत, त्या मुली आहेत, त्यांना उभं राहायला ग्राउंड जागा तरी आहे का? तिथे प्रार्थना होते का? सव्वीस जानेवारी तोंडावर आली आहे, प्रजासत्ताक दिन. आणि खेदाची बाब अशी आहे, ते ग्राउंड खराब नाही झालं. कुठला तरी ठेकेदार एका दिवशी त्या ठिकाणी आला. आल्यानंतर त्याने असाच एक कागद त्या ठिकाणी दाखवला, नानासाहेब विष्णू हरी विद्या मंदिर, हा टिकमार्क केला आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला ग्राउंड, ट्रॅक, स्पोर्ट गार्डन या पद्धतीच्या सुविधा तयार करून देण्यासाठी शासनाने निधी दिलेला आहे. कुठल्या योजनेतून आहे काही सांगितलं नाही, वर्क ऑर्डर नाही. मी काल जाणून कुठल्या विषयाची पूर्ण माहिती असावी म्हणून आपल्या बांधकाम अभियंत्यांना विचारलं, त्यांचे सरळ हात कानावर गेले, मला काही माहिती नाही. अध्यक्ष साहेब, तुमच्या पालिकेच्या या सभागृहात कोणी यावं न यावं हा अधिकार तुमचा आहे. आणि नगरपालिकेची मालमत्ता जर सुरक्षित नसेल, कुणी त्रयस्थ ठेकेदार येतो आणि त्या ठिकाणी ते ग्राउंड खोदून निघून जातो. माझ्या माहितीप्रमाणे त्या कामावर खर्च सत्तेचाळीस लाख रुपये आहे. पालिकेने ते काम केलेलं नाही, पालिकेने ना हरकत सुद्धा दिलेली नाही, एनओसी नाही, तुम्हाला माहिती सुद्धा नाही. तुम्ही दाखवा तुमच्याकडे कुठली वर्क ऑर्डर आहे का?
नाही, एक मिनिट लक्षात घ्या. आता माझ्यावर विषय, त्यामुळे मी बोलू शकतो.
तुमच्यावरील विषय नाही म्हणताय, तुमच्या प्रशासन, तुमच्याकडे तुम्ही दिलेले एनओसी त्यांना आहे का?
नाही नाही, प्रशासकीय काळात, प्रशासकीय काळातील विषय आहे म्हणून मी बोलत आहे. नाही नाही, मला बोलू तर द्या.
झाल्यानंतर नाही, मला बोलून घेऊ द्या, तुमचं एक्सप्लेनेशन मी नंतर ऐकेल.
माझा स्वहितासाठी हा विषय नाही, मी विरोधाला विरोध करणार नाही. जसं उपाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही गेल्याच काळात अध्यक्ष सीईओंना भेटलो, त्यांना सांगितलं तुम्ही कधी भेटला, चांगली गोष्ट आहे. राजेश वानखेडे त्याच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन निवडणूक झाल्यानंतर चार दिवसानंतर तुमच्याकडे येऊन बोललेला आहे. अध्यक्षांना मी आज प्रत्यक्ष पहिल्यांदा भेटतो आहे किंवा बघतो आहे. त्या ठिकाणी माझं हे अभिवचन होतं. मला जो जनतेने मॅन्डेट दिलेला आहे तो मान्य आहे. मला ही भूमिका दिलेली आहे, मी या बाजूला बसणार आहे. मी डावीकडून उजवीकडे जाणारा माणूस नाही. माझा सदा सर्वदा विकासाला व विरोधाला विरोध कधीही नव्हता. ते हे सांगतील या सभागृहामध्ये ज्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे मागच्या वेळेला पाच वर्ष. माझा विषय फक्त त्या शाळेतल्या आलेल्या समस्या व त्या ठिकाणी प्रार्थना होत नाही ही ज्या वेळेला पालकांची तक्रार आली त्यावेळेला मी ते ग्राउंड बघायला गेलो. त्यामध्ये जशा पद्धतीने नांगर फिरवला जातो तसा नांगर फिरवून त्या ठिकाणी खडी टाकून ठेवलेली आहे. काल तुमचे बांधकाम अभियंता त्या ठिकाणी जाऊन आले, त्यांना सुद्धा माहिती नाही.
साहेब, त्याच्यावर ते बघून घ्या आणि कारवाई करून टाका त्या ठेकेदारावर.
तो मेन विषय असा होता की मुख्याध्यापिकांनी माझ्या कानावर टाकलं नाही, त्यांनी परस्पर त्या ठेकेदाराला करू दिलं त्यांना, ही मी त्यांना विचारणा केली, त्यामुळे ते पोलीस स्टेशनला गेले, नाहीतर ते पोलीस स्टेशनला सुद्धा जात नव्हते.
बरोबर, ते मला माहिती नाही तुमचं त्यांचं काय बोलणं झालं.
माझं बोलणं झालेलं आहे आणि ही गोष्ट मी माझं त्यांच्यासोबतही बोलणं झालं.
माझं फक्त पोलीस स्टेशनशी बोलणं झालं की कोणीतरी त्यांचा ठेकेदार आला आणि नंतर तो आला याच्यासाठी की तुम्ही आम्हाला काम वर्क ऑर्डर आमचं काम पूर्ण झालं, पूर्णत्वाचा दाखला द्या.
माझं त्याकरता बीडीओ साहेबांसोबतही बोलणं झालं की हे कोण करताय, मी पीडब्ल्यू डी सोबत सुद्धा बोललोय की हे काम कोण करताय, त्या ठेकेदार जो होता त्याच्यासोबत सुद्धा बोललेलो आहे की हे काम कोण करताय, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे आता मी त्या मुख्याध्यापिकांना सांगितलं होतं की तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार देण्याकरता मला ते द्या, मी जिल्हाधिकारी सरांकडे ते पाठवतो की हे काम नेमकं कोण करताय, कोणती एजन्सी करते हे आपल्याला समजायला पाहिजे. त्या एजन्सी करता आपल्याला त्याच्याकडे फॉलोअप घेता आलं पाहिजे.
आमची अपेक्षा तीच आहे, त्याच्यावर रीतसर कारवाई केली जावी. पालिकेच्या मालमत्ता सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपणा दोघांची आहे. ऍक्टमध्ये तुम्ही वाचून घ्या. त्याचं विद्रुपीकरण झालं त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. ते ज्याने करून घेतलेलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याच्याकडे दंडनीय अपराध तो आहे, पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल केला जावा.
त्यांनी करू दिलेलं आहे, त्यांचाही त्यांचाही दोष आहे, ज्यांनी करू दिलेलं आहे त्यांनी करू द्यायच्या अगोदर नगरपालिकेला किंवा मला कळवायला पाहिजे होतं की हे आलेले आहेत असं.